ज्यावेळेस लक्ष्मण किसन वायबसे आणि प्रमोद किसन बाबुराव डोईफोडे ह्यांना जमीन देता वेळेस मी वारंवार तुम्हाला सांगतो, तलाठ्याचा अर्ज दिला, गिरदावरचा अर्ज दिला, याचा फेर रद्द व्हावा म्हणून. तर त्यावेळेस त्यांना सांगितलं, जोपर्यंत माझ्या टकोऱ्यावर अण्णाचा हात आहे, मग आता अण्णा कोण आहे नेमकं हे बी आम्हाला माहीत नाही, तोपर्यंत मला कुठलीही अडचण येत नाही. म्हणून त्यानं तिथून पुढं मी काय केलं, कोर्टामध्ये दावा दिला अंबाजोगाईला. दावा दिल्याच्या नंतर त्यानं का दावा मागं घेत नाहीस म्हणून मला केज कोर्टाच्या आवारामध्ये सुदर्शन घुले, ते सांगळे कोण, पुन्हा कृष्ण आंगले, प्रमोद बाबुराव डोईफोडे, लक्ष्मण किसन वायबसे, पुन्हा सखाराम बनशी कदम, दीपक प्रशांत डोईफोडे.
अजितदादांसोबत तुमचं बोलणं झालंय का? काय म्हणताय?
अजित दादा सगळं त्यांना ते निवेदन दिलं, त्यांना सांगितलं मला खूप ह्या माणसापासून त्रास आहे. दादांनी सांगितलं ठीक आहे, तुमची सगळी व्यवस्था होईल. त्यांनी SP साहेबांना सांगितलं की यांचं काय आहे ते तात्काळ तुम्ही त्यांचं बघा म्हणून, तुमचं होऊन जाईल म्हणले. आणि
भैया, तुम्ही देखील या ठिकाणी बसला, तुमची काय मागणी आहे?
आम्हाला या आरोपीपासून पोलीस संरक्षण द्यावे. आरोपी भरपूर त्रास आहे. तर आम्हाला अडवणे, मारणे.
मारहाण झाली त्यावेळेस कोणा कोणाला मारहाण झाली?
वडिलांनी मारा केली.
वडिला. आता जर या ठिकाणी कोणी लोकप्रतिनिधी येऊन या ठिकाणी पोलीस प्रशासन कोणी भेट दिली का?
नाही, कुणी नाही दिलेलं.
आतापर्यंत कोणी नाही.
नाही.
किती वाजल्यापासून बसलाय?
तर सकाळी आम्ही 8 वाजल्यापासून बसलोय. आणि याच्यानंतर दुसरा प्रश्न येतो की डॉक्टर संभाजी वायबसे आणि सुरेखा संभाजी वायबसे यांच्याकडं एसीचे लोक आहेत, आमच्यावर अट्रॉसिटी करतात, बलात्काराचे तुम्हाला सांगतो केस करण्यासाठी लोकांना प्रवृत्त करतात. एका व्यक्तीला तर त्याचे माझे वेळ आल्यास पुरावे संकट देईन, एका व्यक्तीला तर घरी बोलवून त्याला मटण खाऊ घालून त्याला 10 लाख रुपये देतो आणि तुझ्या बायकोला याच्यावर बलात्काराची केस कर म्हणून सांगितलं.
संभाजी वायबसे.
डॉक्टर संभाजी वायबशानं त्याच्या पैसा भरपूर झालेला आहे. त्या गँगनं पैसा अख्ख्या महाराष्ट्रातून लुटून आणलेला पैसा त्याच्यापाशी, आणि वारंवार ह्या लोकांनी लोकांना मारून गाठून मुकदमा आणलेले पैसा ह्याच्यापाशी देतात. आणि हे जर अडकले तर दोघं नवरा बायको वकील आहे, याची बायको सरकारी वकील आहे, 1,500 रुपये लाच घेतल्यामुळे तिची नोकरी पण गेलेली आहे ह्याच्यात.
आणि ते वारंवार असे तुम्हाला सांगतो, ह्या खोट्या केस आमच्यावर करतात. 12/2/2023ला ज्यावेळेस केस कोर्टामध्ये मला मारलं, मी पोलीस स्टेशनला मारल्याच्या नंतर मला कोणतरी उचलून नेलं. तिथे गेल्याच्या नंतर मी फिर्याद द्यायला गेलो तर माझी तिथं फिर्याद सुद्धा घेतली नाही.
पोलीस प्रशासनावर कुणाचा दबाव आहे?
त्यावेळेस पोलीस प्रशासनावर दबाव आता तुम्हाला सांगतो, त्यांनाच माहिती आता कोण आहे. आता मग तुम्हाला सांगितलं की बाबा त्याने सांगितलं की अण्णाजवळ माझ्या अण्णाचा डोक्यावर हात आहे तर मी तुम्हाला सांगतो मला काही अडचण नाही, मी कोणाला भेट नाही. म्हणजे ज्यावेळेस माझं ते फेर अडविला त्यावेळेस तसंच म्हणला, आणि ज्यावेळेस मला तिथं
एकंदरीतच जर बघायचं झालं तर हा जमिनीचा वाद आहे.
एकंदरीत सुरुवातीला जमिनीच आहे, पण त्या जमिनीच्या वादातून त्यानं वारंवार ही गँग सांभाळून मला मारण्याचा प्रयत्न, जीव मारण्याचा प्रयत्न केला.